प्रत्येक स्त्रीच्या हातामध्ये सौंदर्य खुलवण्याची ताकद आहे. स्त्रीनं जर ठरवलं तर लहानापासून थोरापर्यंत आणि स्त्रियापासून पुरुषापर्यंत ती सर्वांना सुंदर करण्याची ताकद ठेवते. मित्रांनो, मी आज ज्यांच्याशी तुमचा संवाद करून या ठिकाणी किंवा गप्पा मारणार आहे ते असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी त्यांचं आयुष्य हे एका व्यवसायाच्या माध्यमातून सुंदर केलेलं आहे. खरं तर सौंदर्य हे आरशात पाहिलं जात नाही, तर ते व्यवसायात पाहिलं आणि त्या स्त्रीचं नाव आहे सोनू जमदाडे मॅडम. चला तर आपण त्यांच्याशी गप्पा मारूया आणि त्यांचा हा जो काही प्रवास आहे, जो प्रवास झिरो टू हिरो म्हणजेच वादळातून मार्ग काढत शिखरापर्यंत पोहोचलेला आहे. चला तर मग त्यांच्याशी आपण गप्पा मारून त्यांचा हा जो काही प्रवास आहे तो उलगडून घेऊया. नमस्कार मॅडम,
नमस्कार सर.
झिरो टू हिरो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे.
धन्यवाद.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला हा जो काही प्रवास आहे म्हणजे सौंदर्य खुलवण्याची जी काही ताकद, ज्याला मी पहिल्यांदा म्हटलं, ती सौंदर्य खुलवण्याची ताकद नेमकी ही जी काही कल्पना आहे, विशेषतः ब्युटी पार्लर ही जी काही संकल्पना आहे आज मोठ्या प्रमाणात या आधुनिक काळामध्ये एक वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे कुठेही जा तुम्हाला मेकअप हा कुठंतरी टाकलेलं दिसतं, परंतु याची सुरुवात जी आहे ती तुम्ही कुठून, कशा पद्धतीनं आणि कशा माध्यमातून केली हे आमच्या प्रेक्षकांना सांगावं.
अं, खरं सांगायचं झालं तर सर, ही सुरुवात अगदी वयाच्या सातव्या आठव्या वर्षीच झाली असावी. जसं आपण मराठीमध्ये म्हणतो की अ, मुलाचे पाय जे आहेत ते पाळण्यात दिसतात, तर माझी सुरुवात जी आहे अगदी त्या वयापासूनच झालेली आहे. अ, मी खूप जेव्हा लहान होते, जेव्हा मेकअपची काहीही समज नव्हती किंवा कोणत्याच गोष्टीची काही समज नव्हती, तेव्हा मी प्रत्येक लग्न अटेंड करायचे. जिथे जिथे माझे वडील जायचे तिथे मी वडिलांसोबत अ, हट्ट करून त्यांच्यासोबत गेलेली आहे की मला लग्नाला यायचंय तुमच्यासोबत.
वा, हां हां
आणि ल- नव- लग्नाला त्या जाण्याचं माझं जे उद्दिष्ट होतं ते फक्त होतं की मला नवरीला बघायचं असायचं सर.
वा,
हो. आणि ती नवरी मग ती कशी नटली आहे, तिने काय काय घातलं आहे, मग तिचे दागिने म्हणा किंवा तिच्या ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मला बघायला खूप आवडायचं. मग तेव्हापासूनच माझी ही जी आवड आहे ती अ, आवडची जी सुरुवात आहे ती झालेली आहे. म्हणजे त्या इंडस्ट्रीमध्ये मी अगदी त्या वयापासूनच आलेले आहे.
ला म्हणजे लहानपणापासूनच तुम्हाला ही जी काही गोष्ट आहे ती गोष्ट करायची होती अशी एक मनात जिद्द कुठंतरी त्या ठिकाणी म्हणजे वडिलांकडे हट्ट धरणं म्हणजे प्रत्येकाचा हट्ट हा वेगवेगळ्या पद्धतीचा असतो, तसा तुमचा हट्ट हा तुमच्या व्यवसायाशी निगडीत होता आणि त्या व्यवसायामुळेच आज मला वाटतं की तुम्ही या शिखरापर्यंत पोहोचलेला आहे.
अ,
म्हणजे हे टाकण्याच्या अगोदर म्हणजे हा जो काही सगळा स्टुडिओ आहे मेकअपच्या माध्यमातून केलेला, तर हे करण्यामागचे जे काही पाठबळ आहे ज्याला आपण म्हणतो, हे पाठबळ कुठून मिळालं बरं?
अ, सर अं, पाठबळ जर अ, सांगायचं झालं तर अ, माझ्या घरातलं जे कल्चर आहे ते खूपसं मेकअप इंडस्ट्री किंवा फॅशन इंडस्ट्री असं नव्हतंच अजिबात. अगदी घरामध्ये एज्युकेशनचं एन्व्हायरमेंट होतं आणि वडील जे आहेत तेही थोडं राजकारणाशी रिलेटेड होते, त्यामुळे खूपसं असं वातावरण नव्हतं. अ, पण अ, जेव्हा माझ्या घरच्यांना लक्षात आलं की मी अभ्यासाच्या वेळेला अभ्यास न करता लिपस्टिक घेऊन आरशामध्ये लिपस्टिक लावतीये किंवा अ, म्हणजे नटणं-खटणं जे म्हणतो आपण काजळ आहे ते लावण्याचा प्रयत्न करतीये, तर या सगळ्या गोष्टी त्या वयात तर अगदीच आई-वडिलांना आवडायच्या नाही की त्यांना वाटायचं की मी अभ्यास करावा, अभ्यासात लक्ष असावं.
हम्म. काय बोलाल? काय बरं.
पण अ, माझं जे लक्ष होतं सर, जसं मी आज या प्रोफेशनमध्ये आहे, पूर्ण माझं लक्ष जे आहे ते याच्यातच होतं की मला ह्या ज्या गोष्टींची आवड होती, मी अगदी लहानपणापासूनच हे केलं.
हो.
पण अ, जसं तुम्ही म्हणताय की पाठबळ, तर पाठबळ मला माझ्या डेफिनेटली आईचं आहे.
पाठ. वा.
आईने ही सुरुवात करून दिली. आईने अ, माझ्या पाठीवर अ, थाप मारली.
मारले.
जेव्हा मी कॉलेजमध्ये होते तेव्हा आईला सांगितलं की आई मला अ, माझं एज्युकेशन जे आहे ते मास्टर ऑफ कम्प्युटर मॅनेजमेंट झालेलं आहे आणि माझं कम्प्युटरमध्ये मास्टरेट झालेलं आहे.
हम्म. जी. वा.
परंतु अ, कम्प्युटरमध्ये मास्टरेट होऊन अ, अगदी मेकअपच्या इंडस्ट्रीमध्ये येणं तेवढंसं सोपं नव्हतं. अ, कारण की घरच्यांना असं वाटायचं की मी कम्प्युटरमध्येच एज्युकेशन करायला पाहिजे. पण जेव्हा मी माझ्या आईला सांगितलं की आई मला मेकअपमध्ये इंटरेस्ट आहे, खूप इंटरेस्ट आहे, अ, तेव्हा तिने मला क्लासेस म्हणजे क्लासेसची फीस भरून मला क्लासेसला मुंबईमध्ये पाठवलं, पुण्यातही पाठवलं, अशा वेगवेगळ्या क्लासेससाठी.
हम्म.
तर माझा सक्सेसफुल पाठबळ जे आहे ते माझ्या आईचं नक्कीच आहे.
पाठबळ. माय. हा, ख- खरंय, तुम्ही लहानपणी जसं बाप तुमच्या वडिलांकडे हट्ट धरत होतात, अगदी त्याच पद्धतीने जे पाठबळ आहे तुम्ही तुमच्या आईकडून ते मिळालं आणि म्हणून आज तुम्ही इथपर्यंत पोहोचलेला आहे.
हं. अगदी.
अ, दुसरी एक गोष्ट त्याला धरूनच मला विचारायची आहे की तुम्ही या क्षेत्रात आल्याच्या नंतर आजपर्यंत अशा कित्येक स्त्रियांना तुम्ही आत्मविश्वास दिला आहे. म्हणजे आत्मविश्वास हा शब्द मी याच्यासाठी वापरतोय की केवळ सौंदर्य नाही, एखादी स्त्री आले तिला मेकअप केलंय आणि मग नंतर गेले, परंतु त्याच्यामधून जो आत्मविश्वास मिळतो, कधी कधी आपल्याला असं वाटत असतं की माझा कलर खूपच ब्लॅक आहे, माझा खूप कलरला हे हे शोभेल का.
अगदी, अगदी, अगदी. हं.
मग अशा वेळेस तुम्ही स्त्रियांना नेमकं काय गुपित सांगता बरं? ज्या स्त्रिया तुमच्याकडे, मी आता पुढं प्रश्न त्याला धरून येईन माझा, परंतु ज्या स्त्रिया इथून गेल्याच्या नंतर तुम्हाला परत एखादा फोन करतात आणि तुमचं कौतुक करतात, त्यावेळेस तुमच्या मनामध्ये नेमकं काय चाललेलं असतं?
अ, सर खूप छान प्रश्न विचारला तुम्ही हा.
हां.
अं, खरं सांगायचं झालं तर सरांचा प्रश्न असा होता की मी किती महिलांना आत्मविश्वास अ, दिला आहे. तर महिलांना आत्मविश्वास सर फक्त मेकअपने नाही देता येत.
हां.
अ, माझ्याकडे जसं मी अकॅडमी रन करते, मी क्लासेस घेते, मी स्टुडंट्स स्वतःच्या पायावर उभं करते.
वा.
जेव्हा त्या महिला व्यवसाय सुरू करतात तिथेही त्यांना खूप मोठा आत्मविश्वास मिळतो.
वा.
म्हणजे अगदी मेकअप करून, स्किन चांगली करून त्या मुलींना त्या वेळापुरता आत्मविश्वास नक्कीच मिळतो.
वा. नक्कीच.
परंतु बाकी जो आत्मविश्वास आहे स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा, तर त्या बाबतीमध्ये सर माझ्या म्हणजे अकॅडमीमधून आतापर्यंत आरामात पाचशे ते सहाशे मुली गेलेल्या आहेत.
पायावर उभा राहण्याचा. हं. वा, तुमचं अभिनंदन याबद्दल.
धन्यवाद.
हां.
आणि बऱ्याचशा महिलांनी माझी जशी अकॅडमी आहे, माझं जसं सलोन आहे तसं सलोन रन केलेलं आहे.
हो. हां.
त्याही खूप चांगल्या काम करतात, म्हणजे त्यांची फायनान्शियल कंडिशन खूप चांगली झालेली आहे.
हं. चांगली. हां.
बऱ्याचशा अशा महिला होत्या की म्हणजे माझ्या स्टुडंट एक होती सर, जी भाजी मंडईमध्ये भाजी विकायची.
हो. हां.
जेव्हा ती माझ्याकडे पहिल्यांदा आली होती तेव्हा ती मला असं म्हणाली होती की मॅडम मला तुमची फीस नाही भरता येणार.
बर.
तर मग मी तिला टप्प्याची सुविधा दिली आणि आज सर तिचं खूप चांगलं असं कोल्हापूरमध्ये सलोन आहे, ती खूप छान रन करते.
वा. हं.
तर मला असं वाटतं सर असा आत्मविश्वास जास्त हा अगदी महत्वाचा आहे, कारण की लग्न महिला किंवा त्यावेळेला त्यांचं तयार होणं हे जे असतं ते तात्पुरतं असतं, परंतु त्यांना सक्सेस करून त्यांच्या पायावरती उभं राहणं हे जास्त महत्वाचं आहे.
हं. जर महत्वाचा आहे. हं. अ, याचा अर्थ आम्ही असा समजायचा की अ, फक्त मेकअप करणं किंवा व्यवसाय करणं म्हणजे फक्त मेकअप करणं नाही आहे.
अगदीच.
याच्या माध्यमातून आम्हाला असं कळालं की तुम्ही इथून अनेकांना व्यवसायाभिमुख केलेला आहे. म्हणजे व्यवसायासाठी एक चांगल्या पद्धतीचा जो काही उद्योग ज्याला आपण म्हणतो तो उद्योग सुरू करत असताना एकीकडे जो आत्मविश्वास स्वतःमध्ये असायला पाहिजे, परंतु ते करत असताना ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट शिकताना त्यावेळेस तुमच्या पाठीमागं जे पाठबळ, ज्या पद्धतीनं तुम्ही एखादी स्त्री आलेली, एखादी मुलगी तुमच्याकडे आलेली आणि त्या पद्धतीने ती शिकते आणि ती शिकून बाहेर गेल्याच्या नंतर स्वतःचा एक व्यवसाय उभा करते, त्यावेळेस तुम्हाला फोन आल्याच्या नंतर तुमची जी काय भावना असेल ती काय असेल बरं, किंवा काय असते?
अगदी अगदी. हां, तुमचं सर खरंच अगदी अगदी सर, खूप छान विचारलं. खरंच खूप आनंद होतो सर.
हा.
या कामातून पैसा नक्कीच मिळतो, पण पैशाहीपेक्षा प्रत्येकाला पाठीवर मारलेली थाप जी असते ती अगदी लक्षात राहते आणि ती अगदीच हे होते.
हम्म. हा, ही वा.
तर असं खूपदा असं होतं की ज्या माझ्याकडे ब्राईड्स रेडी होऊन जातात त्या आम्हाला फोन करतात की मॅडम खूप छान झाला, आणि त्यांचा त्या दिवसासाठी त्यांनी अगदी वर्ष वर्षभरापासून तयारी केलेली असते लग्नासाठी, लग्नाच्या इव्हेंटसाठी.
हम्म. हो, खरंय.
मग जेव्हा त्या खूप छान दिसतात तेव्हा ज्या फोन करून आम्हाला सांगतात ती पाठीवरची थाप खरंच खूप छान वाटतं सर.
हां.
याच्यामध्ये मला एक प्रसंग आठवतोय सर.
हां.
माझ्याकडे एक क्लायंट आलेली जिच्या जन्मापासून तिच्या फेसवरती बर्थ मार्क होता, म्हणजे अगदी जशी बर्न झालेली स्किन असते, म्हणजे जसं की ऍसिड वगैरे टाकल्यानंतर जशी स्किन होती तर तशी स्किन त्या क्लायंटची होती.
हम्म. हो, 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 हो,
आणि त्या माझ्याकडे आल्या आणि त्यांनी मला सांगितलं की माझं असं असं लग्न आहे आणि मला माझ्या चेहऱ्यावरती मेकअप तुमच्याकडून करायचा आहे.
खरंय.
तर मग मी त्यांना ट्रायलसाठी बोलवलं, कारण की ते माझ्यासाठी पण खूप चॅलेंजिंग होतं. मग मी त्यांना ट्रायलसाठी बोलवलं, त्या माझ्याकडे ट्रायलसाठी आल्या, मी त्यांना ट्रायल दिली.
आल्या. हम्म.
जेव्हा त्यांनी सर स्वतःला पहिल्यांदा आरशात बघितलं तेव्हा त्या अगदी रडायला लागल्या.
हां.
वा,
म्हणजे इतक्या रडायला लागल्या त्या, कारण की अगदी भावनिक झाल्या, कारण त्यांनी स्वतः त्यांची स्किन एवढी चांगली पहिल्यांदाच पाहिली होती आणि त्या इतक्या रडायला लागल्या.
भावनिक झाले. हा, त्याला वा
म्हणजे त्या क्षणी त्यांचे आई वडील सगळे इथे आले होते भेटायला आणि सगळेच अगदी त्यांचा परिवार पूर्ण त्यावेळेस तिथे रडत होता की आमची मुलगी इतकी सुंदर दिसते.
झाले. हा, किती सुंदर दिसते खरं.
हा, कारण की त्या बर्थ मार्क सोबत तिचं पूर्ण अगदी आयुष्यभर आलेली आहे.
आयुष्य गेलं नाही आलेले.
हो, तर तोही प्रसंग माझ्या प्रोफेशनमध्ये अगदी मला लक्षात राहील असा प्रसंग आहे.
अ, तुम्ही सांगितलं आतापर्यंत जे काही तुमचे अनुभव जे आहेत, म्हणजे तुमच्या क्लायंटच्या माध्यमातून असतील किंवा इतर जे काही तुमचे मित्रमैत्रिणी असतील, अ, मला याला धरून एक दुसरा प्रश्न विचारायचा आहे.
Thank you.
आजचा पहिला मेकअप आणि आज येणारा मेकअप याच्यामध्ये काय तुम्हाला बदल वाटतोय का?
बरं, आजचा पहिला मेकअप, आजचा पहिला मेकअप म्हणजे सर मला प्रश्न नाही.
हा, म्हणजे सुरुवातीला केलेला जो तुम्ही मेकअप आहे आणि आज जी फिनिशिंग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय वेगळे पण जाणवतंय का?
हो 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 हम्म. खूप वेगळं पण जाणवते सर.
हा हा
आधीचा जो मेकअप होता, आधी असं होतं की येणाऱ्या क्लायंटलाही तेवढीशी माहिती नव्हती.
हम्म
मी जे म्हणेल तेच बेस्ट होतं आणि मी जे करेल तेच छान होतं.
बेस्ट अवस्था. हा,
पण आताचं जे जनरेशन आहे ते इतकं फास्ट वास्ट आहे, सोशल मीडिया एवढं हे आहे की हो, आता येणारे क्लायंट जे आहेत ते त्यांची रिक्वायरमेंट आपल्याकडे घेऊन येतात.
पण हो, पुढे गेलेलं आहे तुम्ही. हा, हो, सांगतो ना असं पाहिजे, बरोबर.
ते आपल्याला सांगतात की आम्हाला असं करायचं आहे. हो, तर मग डिफिकल्ट जातं, चॅलेंजिंग आहे. हे जनरेशनच ऍक्च्युली डेफिनेटली चॅलेंजिंग आहे.
हो, नाही
पण जसं तुम्ही माझं कामही सर पाहिलेलं आहे, तर माझं कामच इतकं चांगलं आहे की इतकं फिनिशिंगमध्ये आहे, तर क्लायंट खूप खुश असतात माझ्या कामावर किंवा याच्यावरती.
बरोबर, हो, हां, हो,
पण नक्कीच आताचं जे काम आहे मागच्या एक पाच वर्षापासूनचं ते चॅलेंजिंग आहे सर, डेफिनेटली चॅलेंजिंग आहे.
हां,
कारण लोकांच्या इच्छा, त्यांच्या अपेक्षा आणि त्या सगळ्यात महत्वाचं त्यांच्या डोक्यात जे आहे ते हा ते आपल्याला देणं आणि ते त्यांना हे करणं ते खरं डिफिकल्ट आहे, पण खूप छान आहे सर, चांगलं आहे म्हणजे.
ते आपण देतो. हां हां हा, म्हणजे रिझल्ट खूप सुंदर आजपर्यंत आहे.
नक्कीच नक्कीच.
मला याला धरून प्रश्न विचारायचा आहे, तुमचा पहिला मेकअप याची किंमत आणि आताच्या मेकअपची जी काही किंमत आहे ती कशा पद्धतीने आहे?
हम्म.
कारण तुम्ही पहिल्यांदा केलेला मेकअप त्याची किंमत कशी आहे, किती असेल?
मी सर पहिला मेकअप जो आहे तो दोन हजार सहा मध्ये केला होता, जेव्हा मी कॉलेजमध्ये होते तेव्हा मी पहिली ब्राईड घेतलेली.
हा हा हा
खूप बार्गेनिंग करून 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 मी ती ब्राईड जी आहे ती अप्रॉक्सिमेटली मला वाटतं अकराशे मध्ये घेतली होती सर.
हा हो. <chuckles> आज आज ती एक लाखाच्या पुढे असेल.
अकराशे रुपयामध्ये. हो हो हो, नक्कीच नक्कीच.
<laughs>
म्हणजे मी अकराशे रुपयामध्ये ती ब्राईड घेतलेली आणि त्या अकराशे मध्ये सर चार लुक दिले होते.
हा चार हो, पहा.
हो, म्हणजे चार त्यांचे लुक जे आहेत ते मी त्यांना अकराशे रुपयामध्ये दिलेले.
हा हा
आणि आज सर नक्कीच लाखाच्या घरात आहे. आज लाखाच्या घरात आम्ही चार लुक देतो.
हा <chuckles>
तर मग तसं आहे ना सर, भरपूरच.
हा म्हणजे पहा, तुम्ही सुरुवात केली त्यावेळेस अकराशे आणि आज ज्यावेळेस तुम्ही मेकअपला जाता त्यावेळेस एक लाख.
हम्म, अगदी.
याच्यासाठी जे प्रयत्न केले, ज्याला आपण म्हणतो संघर्षातून वाट काढत जो प्रवास आहे, तो प्रवास इथपर्यंत आलेला आहे.
हं, हं.
मला शेवटी इथपर्यंत येण्याचा जो काही प्रवास आहे याच्यासाठी तुम्ही कुणाला श्रेय देऊ इच्छितात का?
अं, छान सर, हा पण प्रश्न खरंच खूप छान आहे आणि आज तुमचा जो अ, झिरो टू हिरोचा जो प्लॅटफॉर्म आहे, तर त्या प्लॅटफॉर्ममध्ये मला ही गोष्ट शेअर करायला खरंच खूप आवडेल.
हां.
तर अ, माझ्या आयुष्यामध्ये मी आज जे काही सक्सेस आहे किंवा जे पण काही आहे, याचं श्रेय खरं तर एका व्यक्तीला कोणाला नाही देता येणार.
नाही. हं.
कारण की लग्न झाल्यानंतर अ, नक्कीच आपल्या सासर घरामध्ये किंवा आपल्या अ, नवऱ्याचं पाठबळ असतं.
हं. हो, आहे.
पण जी सुरुवात आहे आणि जे पूर्ण श्रेय आहे ते अगदी माझ्या, जसं आपण म्हणतो की नवऱ्याला किंवा मुलांना, मुलांचं सहकार्य. एखादं लग्न झाल्यानंतर असं असतं की पाच ते सहा वर्षाच्या मुलांना घरी सोडून जेव्हा कामाला यावं लागतं, तेव्हा त्यांचंही अ, खूप मोठं याच्यामध्ये योगदान असतं.
हो. ते मुल
अ, त्यामुळे नक्कीच अ, अ, नवऱ्याचं, मुलांचं, सगळ्यांचं आहेच. पण एका व्यक्तीला जर तुम्ही मला विचाराल की कोणाला श्रेय द्यावंसं वाटतं, हो, तर मला माझ्या आईला श्रेय द्यायला आवडेल आणि माझ्या आईलाच हे श्रेय जातं सर.
जी, जी. हं.
कारण मला आठवतं मी लग्नाआधी जेव्हा या गोष्टींची सुरुवात केली होती, हो, तेव्हा माझी अं, एक सोन्याची चेन होती सर, तर ती माझ्या आईने विकून मला सामान घेऊन दिलेलं.
केले. हां. हो.
माझ्या घरची परिस्थिती खूप चांगली होती सर, पण माझं हे जे प्रोफेशन होतं ते खूप वडिलांना रुचत नव्हतं.
हां. हो, प्रश्न हां ना, नको होतं. हां.
हां, म्हणजे त्यांना असं खूप नव्हतं. अदरवाईज म्हणजे त्यांचं असं होतं की जर तू डॉक्टरेटमध्ये वगैरे एज्युकेशन करतेस तर मी पैसा द्यायला म्हणजे तयार आहे.
गेले. हां. तयार आहे.
त्यांनी नाही नाही म्हटलं, पण त्यांनी तेवढंसं हे नाही केलं.
हां, हां.
पण आईने मात्र माझी चेन विकून मग मला सामान घेऊन दिलं.
हां.
त्यानंतर अ, लग्नानंतरही सर, जसं माझी मुलं आहेत, माझी मुलंही तीच बघते. बऱ्याचशा गोष्टी म्हणजे एका शहरामध्ये आम्ही राहतो, त्यामुळे मग तिचं खूप हे आहे.
हो.
तर नक्कीच सर, मी माझ्या आईला माझ्या आयुष्याचं योगदान आईला देऊ शकते.
हां, इथपर्यंत जे काही प्रवासाचं श्रेय आहे ते तुम्ही हां. अ, मला शेवटच्या प्रश्नाकडे तुम्हाला घेऊन जायचं आहे.
हं.
अ, आता जी येणारी जी काही पिढी आहे, तुम्ही पाहत आहात, तुमच्याकडे लहानापासून ते थोरापर्यंत अनेक स्त्रिया, मुली येऊन गेलेल्या आहेत.
हं. हो.
मग अशा प्रेक्षकांसाठी काय सांगाल की जो ZeroToHero अशा पद्धतीचा जो काही प्रवास आहे तो होऊ शकेल?
अ, हो, मला खरंच सांगावंसं वाटेल या प्रोफेशन बाबतीत अ, की एक दहा वर्षापूर्वी आपल्या माझ्या या प्रोफेशनला एवढंसं अ, म्हणजे जसं शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर यांना जेवढे रिस्पेक्ट होता तेवढा रिस्पेक्ट नव्हता. अगदी सुरुवात जेव्हा होती तेव्हा असं होतं की अ, केस कापायला जाते किंवा ते एवढं छान नव्हतं नव्हतं.
हो. हं.
पण आज अ, परिस्थिती खूप बदललेली आहे, खूप बदललेली आहे.
बदल.
आज असं आहे की ज्या मुली आहेत त्या या प्रोफेशनमध्ये येत आहेत, तर मला नक्कीच असं सांगायला आवडेल की मुलींनी या प्रोफेशनमध्ये सर यायला हवं, यायलाच हवं.
जर या हां.
कारण या प्रोफेशनमध्ये नक्कीच अम, पैसाही खूप चांगला आहे आणि खूप चांगलं आर्थिक हे आहे.
हं.
त्याच्यानंतर ज्या महिलांना घरामध्ये नोकरी करण्याची संधी नसेल अशा महिला अगदी घरातही हा व्यवसाय सुरू करू शकतात.
करतो
तर कला असणं महत्वाचं आहे सर.
महत्वाचं आहे, खरं
सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे ती आपल्यामध्ये कला असायला हवं. तर मला नक्कीच वाटेल की या प्रोफेशनमध्ये महिलांनी यायला हवं, नक्कीच यायला हवं सर.
आहे. नक्कीच प्रेक्षक मित्रांनो, आपण ज्यांच्याशी आज संवाद साधला आणि ज्यांच्याकडून त्यांच्या शब्दात आणि त्यांच्याच अनुभवातून ZeroToHero हा जो काही प्रवास आहे तो प्रवास जाणून घेतला, अशा सोनूताई जमदाडे यांचं मी या ठिकाणी खूप खूप धन्यवाद मानतो.
Thank you sir.